पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेला शंकरपुरातील मकराचा बैलपोळा. शंकरपूर येथील मकराच्या बैलाचा पोळा पंचक्रोशीत प्रसिद्ध पावला आहे. हा पोळा बघण्यासाठी दूर धरून हजारो लोक येत असतात. शेतकऱ्यांचा पारंपरिक सण म्हणून पोळा या सणाकडे बघितलं जातं. शंकरपूर येथे हा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. येथे मकराचा बैल निघत असून हा पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून हा मकराचा बैल जुन्या काळात देशमुख वाड्यातून निघत होता. त्यानंतर देशमुख परिवारांनी आपली सर्व जमीन डहाके परिवाराला विकल्यानंतर डहाके परिवारातर्फे हा मकराचा बैल काढण्यात येतो. एकोणीसशे तीस पासून असलेली ही परंपरा आजही या कुटुंबियांनी सुरू ठेवली असून यात ग्रामपंचायतीला या परिवाराने सहभागी करून घेतले आहे. या मकराच्या बैलाबद्दल अशी माहिती आहे की एकोणीसशे तीसच्या सुमारास शंकरपूर येथे गाय, बैल व इतर पाळीव जनावरांवर आजाराची साथ पसरली होती. त्यामुळे देशमुख परिवाराला एका महाराजांनी ही साथ कमी करण्यासाठी शंकरपूरच्या संपूर्ण सीमेवर बैल व त्याच्या डोक्यावर मकर घेऊन फिरविले होते. तेव्हा ही साथ कमी झाली होती. तेव्हापासून हा मकराचा बैल पोळ्याच्या सणाच्या दिवशी मिरवणुकीच्या माध्यमातून निघत असतो. तेव्हापासूनची परंपरा आजही कायम आहे. हा मकर षटकोनी आकाराचा असून लाकडापासून बनविला आहे. या मकरात दिवे लावले जात असून हा मकर बैलाच्या शिंगावर ठेवला जातो आणि विधिवत पूजा केली जाते. हा सजविलेला मकर बैल प्रथम हनुमान मंदिर व तेथून बाजार चौकातील मैदानात आणला जातो. तिथे मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजा केली जाते व तिथून मग गावच्या मध्यभागी तोरण बांधले जाते. या तोरणाजवळ मकराचा बैल समोर व इतर बैल त्याच्या मागे येत असतात.
मकराचा बैल तोरणाखाली आला की तोरण तोडले जाते व पोळा फुटला असे गृहीत धरले जाते. असा हा आकर्षक पोळा पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. मग येताय ना तुम्ही पण पुढच्या वर्षी हा मकराचा बैलपोळा बघण्यासाठी शंकरपूर येथे? चला तर मग भेटूयात नवीन विचारासोबत नवीन माहितीसह.